आई आहे ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती मुलगी आहे ती मैत्रीण आहे, ती सून आहे ती सासू आहे, ती सून आहे ती सासू आहे, ती पत्नी आहे ती आजी आहे, ती पत्नी आहे ती आजी आहे. पण याआधी एक स्त्री आहे, स्त्री आहे ज्याचा मला अभिमान आहे, ज्याचा मला अभिमान आहे. ज्याला स्त्री आई म्हणून कळेल तो जिजाऊंचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळेल तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळेल तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळेल तो सीतेचा राम झाला, राम झाला. दरवर्षी आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून उत्सवाने आणि अभिमानाने साजरा करतात. आठ मार्च एकोणावीसशे आठ रोजी अमेरिकेतील स्त्री कामगिरी केलेल्या कामगिरी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीचा समर्थ व स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी जगभर साजरा केला जातो. नारी ही शोभा आहे नराची, नारी ही शोभा आहे घराची, नारी ही शोभा आहे नराची, नारी ही शोभा आहे घराची. स्त्री व पुरुष संसाराची दोन रथांची चाके आहे, पण भारतीय सा साजरा स्त्रियांना पुरुषांच्या सावलीत राहावे लागते. सत्य पण सत्य मात्र वेगळेच आहे. स्त्रियांचा गौरव केला जातो. स्त्रियांना ज स्त्री जन्म तुझी कहाणी, हृदय अमृत नीनी पाणी. अशा अशा आपल्या देशात अशा अचूक कामगिरीच्या समर्थ व स्त्री शक्तीच्या समर्थ केल्या आहे, जसे की सावित्रीबाई फुले, लता मंगेशकर, सीतूताई, उष पी टी उषा. आपल्या दे आपल्या भारत आपल्या भारत देशात अशा अनेक स्त्रियांनी अशी कामगिरी केली आहे. तू जिजाऊ तू सावित्री, तू जिजाऊ तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे, अहिल्याची तू लेक आहे, तू कल्पना तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे, आकाशात तुझी झेप आहे. धन्यवाद.
नाव वंशिका शक्ती आहे. मी इयत्ता तिसरी तुकडीला शिकते. माझे टीचरांचे नाव पुष्पा सगुनाथ राजपूत. नभी पावणारी तू पक्षिणी, सक्षम कर्तव्य दक्ष तू गृहिणी, प्रसंगी कडाडणारी तू सौदामिनी आणि शत्रू सदृढ चारणारी तू रणरागिणी. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, पत्नी तसेच लेकीची भूमिका साकारणाऱ्या सर्व तमाम महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आठ मार्च आपण हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून उत्साहाने व अभिमानाने साजरा करतो. हा दिवस आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील कामगारांनी केलेले ऐतिहासिक काम कामगिरीच्या.
कामगिरीच्या व स्मरणार्थ शक्ती जगभर साजरा केला जातो. नारी हीच शक्ती आहे नराची, नारी हीच शोभा आहे घराची. स्त्री व पुरुष यांच्या रथाचे दोन चाके आहेत, पण पण भारतीय समाजात स्त्री व पुरुष यांना स्त्रियांना पुरुषांच्या सावलीत उभे राहावे लागते. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव अनन्या कैलास आहे. आज मी तुम्हाला महिला दिन निमित्त भाषण सांगणार. ती आहे म्हणून सारे विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून सुंदर नाती आहे आणि ती आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ व वर्गणीय गुरुजन वर्ग, इथे उपस्थित माझे मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम आयुष्यात टप्प्यावर आई, बहीण, पत्नी व लेखिकाच्या भूमिका असतात. महि महिला दिनाचा दरवर्षी आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिनाच्या आपण आनंदाने साजरा करतो. आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिका स्त्री कामगिरीची सर्व महिला.
पुन्हा भरा दात पुन्हा दूधना दात पुन्हा नाही ग.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
महत्व आठ वर्षापर्यंत दुधाचे दात पडतात, परत दात कागद काढ नाही बेटा असेल तर. ए लावण्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टार्ट.
माझे नाव वरुण आहे.
मी तुम्हाला महिला दिनाच्या दोन चार शब्द सांगित आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे असे माझी नम नम्र विनंती. ती आई आहे, ती ताई आहे, ती मैत्रीण आहे, ती मुलगी आहे, ती पत्नी आहे, ती ती सून आहे, ती सासू आहे, ती ती आई आजी आहे. पण या आधी ती एक स्त्री आहे, तिचा मला अभिमान आहे. आज आठ मार्च जागतिक महिला दिन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वर नाही तलवार आहे, वर नाही तलवार आहे, ती शिक्षणाची धार आहे, ती शिक्षणाची धार आहे. स्त्री म्हणजे अ ब अ, ग ड ब दगाची धार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस प्रत्येक महिलांसाठी प्रत्येक महिलांसाठी स्मर स्मरणाचे आणि अभिमानाचे. या दिवस एकोणावीसशे आठ रोजी अमेरिकेतील ती आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती ती सासू आहे, ती आजी आहे, ती एक स्त्री आहे. तिचा मला अभिमान. धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय महिला दिवस आठ मार्चला साजरा केला जातो. हा दिवस वेगवेगळ्या क्षेत्रात काम करण्याच्या महिलांचा सन्मान करण्यासाठी तसेच महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिवस आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी साजरा करण्यात आला. जय जय महाराष्ट्र.
कांत पाटील, मी तुम्हाला महिला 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 दिनाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही ते शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. नऊ महिने पोटात ठेवून आपली वेदना सहन करते ती आई. नऊ महिने पोटात ठेवून आपली वेदना सहन करते ती आई. दुस रक्तात नसून दुसऱ्यांच्या घरी नांदायला जाते ती बहीण. जिला मनातली गोष्ट सांगता येते ती मैत्रीण. जन्मभर साथ देणारी ती पत्नी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन शब्द सांगणार असून शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्र. ज्याला स्त्री आई म्हणून कडेल ज्याला स्त्री आई म्हणून कडेली तो जिजाऊचा शिवबा झाला आणि ज्याला स्त्री बहीण म्हणून कडेली तो तो जी तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला आणि ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कडेली तो तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कडेली तो तो सीतेचा राम झाला. सन्माननीय व्यासपीठ वंदनीय गुरुजन व वर्ग तसेच तिथे सर्व सर्व तमाम महिला भगिनींना सर्व सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, पत्नी तसेच लेकीची भूमिका साकारणाऱ्या सर्व तमाम महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आठ मार्च हा दिवस हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो व उत्सवाने साजरा व व अभिमानाने साजरा केला जातो. हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून.
तर मला.